नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सुरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज परत आलो आहे फाटी न्यायला. तर काल फाटी तोडली होती, तर ती आज न्यायला आलो आहे परत. चला तर बघूया फाटी किती तोडलीत ती. काल मी आलेलो तेव्हा थोडीशी तोडली होती, परत संध्याकाळी तोडली. मी संध्याकाळी बाहेर खाली असदला गेलो होतो, त्यामुळे परत संध्याकाळी यायला भेटलं नाही. तर संध्याकाळी फाटी तोडलीत, बघू की आता किती फाटी तोडलीत ती. चला जाऊया. तर मित्रांनो, एवढी फाटी तोडली आहे ती बघू शकता किती आहेत ती. फाटी न्यायला मी, माझा भाव आणि आई आले आहे. हे बघा, तर ही गोयलं बांधते. हा येडा तिकडे बसला आहे. हाय कर, हाय हाय कर, हाय.
हाय, नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोकणी सुरज पुढे चाललेले आहेत गोयला घेऊन, मस्तपैकी चाललेले आहेत ते. चला मग आपण पण जाऊया चालत त्यांच्या मागणं मागणं. चला.
तर मित्रांनो, हे बघा, इथं तीन गोयले गोल टेकलेले आहेत सानेवरती. आता परत एक अजून एक खेप जायचा आहे. ती खेप आणली तिकडनं, आपल्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे त्या साईडने खेप आणली की डायरेक्ट घरी घेऊन जायचे, खाली इकडून हे खाली जायचं आहे. आणि नंतर परत वरती येऊन मग हे तीन गोले परत न्यायचे आहेत. आजच्या दिवसात दोनच खेपा मारायच्यात. लय डोकं दुखतो, गोयला डोक्यात बसतो. चला तर जाऊया दुसरी खेप आणायला. हा बघा, दमला अक्षरशः दमला पोरगा.
मग खूप दमलोय.
अक्षरशः पोरगा दमला. हा बघा,
पहिल्यांदा गोयला आणला त्यामुळे दमलो. हा,
त्याची हालत बघा कशी आहे ती.
बेकार हालत झाले, पाणी पण नाही देत मला, बेकार हालत.
मित्रांनो, हे बघा, इथं पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, दिसत असेल, पण त्याला घ्यायला कंटाळा आलाय. बघा काय लाक्याला मस्ती आहे.
हा, चला तर मित्रांनो, दुसरा गोयला आणायला जाऊया.
चला
चला, बाय बाय, टाटा.
मित्रांनो, हा बघा, इथे एक आंबा भेटलाय. दाखवतो आंबा कसा आहे तो, चांगला आहे की खराब आहे तो. आंबा मित्रांनो, आंबा आहे, चांगला आहे. अजून एक आहे आंबा इथे, तो खराब आहे वाटतंय, राहू दे. हा चांगला आहे. हो का, आंबा चांगला आहे. चला आंबा खातो, आंबा खाऊन सांगतो कसा टेस्ट.
खूप गोड आहे मित्रांनो. मित्रांनो, रानात आलो ना, रानात आल्यावर आंबे असे घरी घेऊन जायला आणि कापून पण खायला ती मजा नाही. असा आंबा खायला माझी खूप मजा येते. खूप गोड आहे. तर मित्रांनो, आंबा घेतला, खाल्ला, गोड आहे खूप. तर मित्रांनो, हे बघ काय भेटले. याला आमच्याकडे नख म्हणतात, नख.
मला पण भेटलेले.
ते नखासारखं असतं ना, तेव्हा म्हणजे नख बोलतात. ते कसं आहे बघा. हे दाखव सर, कसं आहे ते.
हे बघा.
मित्रांनो बघा, असं नाकात घालायचं आणि असं करायचं. ते जोरातला लागतं, समोरची टोक लागते, मारले की लागते टोक. चला तर मित्रांनो, काल व्हिडिओ एंड नाही केली, तर आजचा व्हिडिओ एंड करत आहे दुसऱ्या दिवशी. तर व्हिडिओ इथं थांबवत आहे. जर का तुम्ही चॅनलवर नव्हे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, बाय बाय.